नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, jaya lifestyle चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजीच्या बटव्यातील खास घरगुती उपाय. टीप नंबर 1, जेवण करून झाल्यावर लगेच तहान न लागणे हे एक शरीर तंदुरुस्त असण्याचे लक्षण आहे. टीप नंबर 2, सकाळी वेलची खाल्ल्याने श्वासासंबंधित आजार होत नाहीत. टीप नंबर 3, खोकल्याची उबाळी येत असल्यास डाळिंबाची साल बारीक करून पाण्यासोबत घेतली तर खूप फायदा होतो. टीप नंबर 4, रोज गुळाचे सेवन केल्याने त्वचेवर तेज येते आणि चेहऱ्यावरील पुरळ कमी होतात. टीप नंबर 5, रिकाम्या पोटी साखर खाल्ल्याने भूक मरते आणि शरीरात चरबी साठते, परिणामी वजन वाढते. टीप नंबर 6, दूध अमृत समान आहे, म्हणून रोज दूध पिणे शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. टीप नंबर 7, मासे खाल्ल्याने हृदयाचे आजार दूर होतात आणि हृदय निरोगी राहते. टीप नंबर 8, झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिल्यामुळे किडनीचे आजार होत नाहीत. टीप नंबर 9, हातपाय बधीर होणे, विसरभोळेपणा वाढला असेल तर याचा अर्थ तुमच्या नसांना पुरेसे पोषण मिळत नाहीये. तुम्ही आहारात दही नक्की घ्या. टीप नंबर 10, ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येण्याची त्रास आहे त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन जास्त करावे. टीप नंबर 11, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नये, यामुळे पोटाचे आजार होतात. टीप नंबर 12, त्वचेवर खरूज झाली असल्यास नीम तेल व गंधक वापरून लेप लावा. टीप नंबर 13, डीमुळे नाक गळत असल्यास तुळशी व सूंठ, सर्दीमुळे नाक गळत असल्यास तुळशी व सूंठ, काळी मिरीचा काढा घ्या. टीप नंबर 14, तोंडाला चव येत नसल्यास लिंबू, काळं मीठ आणि जिरं एकत्र करा व चव पुन्हा येते. टीप नंबर 15, तोंड येऊन जर आत वर न पडले असतील आणि खाताना त्रास होत असल्यास गाईचे साजूक तूप रात्री झोपताना त्यावर लावा, सकाळी आराम वाटेल. टीप नंबर 16, झोपण्यापूर्वी केस कंघी करा, यामुळे केस गळणे थांबेल. टीप नंबर 17, ज्यांना जास्त ताप येतो त्यांनी बकरीचे दूध सेवन करावे. टीप नंबर 18, ज्या महिलांना उष्णतेने लघवीच्या ठिकाणी खाज येत असल्यास त्या जागेवर खोबरेल तेल लावावे, याने तुम्हाला लगेच फरक जाणवेल.
टीप नंबर 19, गुलाबी ओठांसाठी पुदिन्याच्या पानाचा रस 15 मिनिटे लावून ठेवा. नंतर गरम पाण्याने धुवावे. टीप नंबर 20, नारळाचे तेल ओठावर दररोज रात्री लावावे, चमकदार बनतील. टीप नंबर 21, लघवी जास्त होत असल्यास मसूर डाळीचे सूप प्या, शरीर थंड व संतुलित राहतं. टीप नंबर 22, चेहऱ्यावर तेलकटपणा असेल तर बेसन व गुलाब पाणी एकत्र करून लावा, चेहरा स्वच्छ होतो. टीप नंबर 23, नखांना तेलाने मालिश करा. टीप नंबर 24, सांधे आणि गुडघे मजबूत होतील आणि म्हातारपण लवकर येणार नाही. टीप नंबर 25, 1 चमचा काकडीचा रस घेऊन त्यात थोडे गुलाबजल व थोडे ग्लिसरीन मिसळा. हे तिन्ही एकत्र मिक्स करून चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्याचा रंग साफ होण्यास मदत होईल. टीप नंबर 26, केळीच्या घडाला देठाजवळ प्लॅस्टिकचा कागद गुंडाळून ठेवला तर केळी 4 ते 5 दिवस ताजी राहते आणि टिकते. टीप नंबर 27, दररोज एक गाजर खाल्ल्याने रक्त तयार होण्यास मदत होते. टीप नंबर 28, जर तुम्ही जेवताना 3 घोट पाणी प्यायले तर तुमचे डोळे हिऱ्यासारखे चमकतील. टीप नंबर 29, अंगाला सतत वास येत असल्यास नीम व तुळस पाणी उकळून त्या पाण्याने अंघोळ करा. टीप नंबर 30, चक्कर येत असल्यास साखर, मीठ, लिंबू घालून सरबत प्या, शरीराला ऊर्जा मिळते. टीप नंबर 31, जर तुम्हाला रात्री झोपताना टेन्शनमुक्त व्हायचं असेल तर घरामध्ये तेजपत्ता जाळा. त्याच्या धुरामुळे तुम्हाला आराम वाटेल आणि त्याचबरोबर श्वासाचे विकार आणि त्वचेचे विकार ही दूर होतील. टीप नंबर 33, नियमित वेळेवर जेवा. अनियमित जेवल्यामुळे पचन बिघडतं आणि शरीर साठवून ठेवण्याच्या स्थितीत जातं. टीप नंबर 34, रोज सकाळी योगासन करा. शरीर लवचिक होतं, मेंदू शांत राहतो आणि ताजेपणा मिळतो. टीप नंबर 35, घरी मांजर ठेवा, उंदीर येणार नाहीत आणि घरात समृद्धी येईल. टीप नंबर 36, चहा पिल्यानंतर उरलेले पाणी वाया घालवू नका, तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरवा. यामुळे डास आणि माशा दूर होतील.
टीप नंबर 37, घशात खवखव, दुखणे, आवाज बसणं यावर मिठाच्या पाण्याने गुळण्या करा. तोंड आणि घशाच्या आजारासाठी हा सर्वोत्तम उपाय आहे. टीप नंबर 38, जर सर्दी आणि खोकला तुम्हाला सोडत नसेल तर हिरव्या कांद्याचा सुगंध घ्या. यामुळे सर्दी आणि खोकला बरा होतो. टीप नंबर 39, पायांना भेगा पडत असतील तर रात्री झोपताना खोबरेल तेल लावून सुती मोजे घाला. दुसऱ्या दिवशी पाय नरमसर वाटतो. हे रोज केल्यास खोल भेगा देखील भरतात. टीप नंबर 40, कधीही रिकाम्या पोटी केळी खाऊ नका. बद्धकोष्ठताचा धोका जास्त वाढतो असतो. टीप नंबर 41, चेहरा सतत थकलेला, उदास दिसत असेल तर दुधात थोडी हळद आणि मध टाकून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे धुवा. त्वचेला नैसर्गिक उजळपणा मिळतो. टीप नंबर 42, जर तुम्ही खाल्ल्यानंतर लगेच झोपत असाल तर ते चांगल्या आरोग्याचे लक्षण नाही. टीप नंबर 43, त्वचेला खरूज किंवा पुरळ येत असल्यास मुलतानी माती भिजवून त्या भागावर लावा. तिथून त्वचेची घाण शोषली जाते आणि थंडावा मिळतो. टीप नंबर 44, जर तुम्हाला तुमचे दात नेहमी चांगल्या स्थितीत ठेवायचे असतील तर जेवल्यानंतर लगेच तोंड स्वच्छ धुवा. टीप नंबर 45, पोट फुगले असेल तर हिंग आणि ओवा तव्यावर भाजा, त्यात चिमूटभर मीठ टाका आणि ते तोंडात टाका. पोटाचा त्रास लगेच कमी होईल. टीप नंबर 46, लठ्ठपणा दूर करायचा असेल तर सकाळी उपाशीपोटी लिंबूचे सेवन, मग चिंचेचे सरबत प्यावे. टीप नंबर 47, बरेचदा छातीत कफ झाल्यास श्वास घेताना खरखर असा आवाज येतो. त्यावेळेस गुळाचा एक खडा हे बारीक असा ठेचून त्यामध्ये हळद मिक्स करून त्याची एक गोळी बनवावी व ती चॉकलेटसारखी चघळत राहावी. टीप नंबर 48, अंगाला खाज येत असल्यास विशेष उन्हाळ्यात ओट्स पाण्यात उकळा, गाळून ते पाणी अंघोळीसाठी वापरा. त्वचेच्या खाजेपासून आराम मिळतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. तर असंच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.